हाँ, हाँ, नमस्कार रमकांत भाऊजी मुला हा जय शिवाल काय नाही शेखर महाराजांशी बोलले काल बापू सिंग महाराजांशी पण बोल भेट झाली यावेळीची परिस्थिती वेगळी आहे मागच्या वेळी वेगळी आहे आता हा आपण काही वेगळी नाही एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या या निवडणुकीत उभं राहून तुम्ही मत घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याच हून हून नुकसान कोणाला होईल तर आपल्याला मला होईल हा विषय करावा मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या जे सगळे विषय ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन चालेल चालेल मी पप्पूला बोलत होता काय माहिती विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना काहीतरी हे करावं लागेल समाज आता बघा समाज माझ्या बरोबरच आहे आपले एक लाख दहा हजार मत आहेत सव्वा लाखाच्या आसपास मत आहेत आपण दहा पाच हजार पंधरा हजार मत जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का नाही ना त्यामुळे समाज माझ्याबरोबर समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन ह्याच्यापेक्षा उलट काय होईल आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला तरी तो ओबीसी हो मला एवढं पेटलंय ना हो हो ना तो मी तुम्हाला सोबतच ठेवीन खोटे शब्द देणं माझा स्वभाव नाही तर मी सोबत ठेवीन महामंडळ वगैरे तुमचे जे काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन करे। चालेल ताई मग आपण करू हा तुम्ही विड्रॉ करा आणि मला तुम्ही सगळं समजून सांगते प्रत्यक्षात मी मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढे विड्रॉल साठी तरी सोबत आला तर विड्रॉल येत नाही येता येत नाही ना मला येता येत नाही उमेदवार आहे नियमाने मला येताच येत नाही विड्रॉल दुसऱ्याच्या मग कुठे भेटून दौऱ्यामध्ये आहे आता या क्षणाला पाथरोडला आहे इकडे सभा लागल्या तर ते करून आपण संध्याकाळी भेटू तुमचं स्वागतच होईल तुम्ही मला पाठिंबा दिल्यावर तुमचं कौतुकच होईल समाजात कारण इथे असं नाही की एक नंबर दोन नंबर तीन आहे हे काही उपयोग नाही आहे ना आपल्याच माणसाचं मत तोडतोय पण असं ते चित्र दिसते तुमचा सन्मान होईल हे माझं वचन आजच भेटू आपण तुम्ही विड्रॉल करून मला भेटा ना बीडमध्ये बस बरं काय करतो बीडमध्ये तुम्ही बीडमध्ये थांबा एक समाजाची एक बैठक करतो आम्ही करा, करा। आणि मग त्यात असा असा निर्णय झाला म्हणून थोडस म्हणजे हो, हो। काय होतं कारण काय झालं हो। वर्षभर झालं मी बोलतोय की असं करणार तसं करणार आणि ते उगाच समाजाला असं वाटलं की हा झाला मॅनेज म्हणून नाही नाही असं वाटणारच नाही समाजाला असं आता सगळं पालक तुम्हाला घ्यावा लागतो कारण मी इकडे पदा मोठ्या पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं मी सोबत आलो तुमच्या कि हलपट्टी करणार माझी नाही तुम्ही सोडा ना मी तुम्हाला तेच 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 ते सगळं तुम्हाला सांभाव लागणार आहे कारण मी इतकी मेहनत केली पंधरा वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता करते मी नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सदैव सोबत मी दोन हजार एकोणीस झालं तिकीट डिक्लेअर झालं आणि पुन्हा कटवलं त्यांनीच बदनामी झालो आता यावेळेस वेळेस अशी सिच्युएशन पुन्हा तयार झाली. तेव्हा वेगळी होती गोष्ट आता जरा मानसिकता बरोबर आता तेच ना आपल्या सोबत आहे. पण पुढचं काय ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागतं आता सगळं. सांभाळीन सांभाळीन तुम्ही या मला विथड्रॉ करून मी बीड मध्ये आले की भेटते तुम्हाला हा दौरा संपवून तुम्ही बीड मध्येच थांबा. ठीक ठीक हॅलो